हे तिसऱ्यांदा होतंय बाई, यापुढे नाही चालणार हे. त्याच्यामुळे आमच्या शाळेचं वातावरण खराब होतंय. किती वेळा माफ करायचं त्याला? या आधी सुद्धा त्यांनी एका मुलाच्या घशात जबरदस्ती गोटी टाकली होती. तीन महिन्यापूर्वी तर एका मुलाला त्यांनी टाकीवरून ढकलून दिलं. त्याला विचारलं तर म्हणतोय की त्याला उडायला शिकवतोय. तू गप रे. हे बा, ठीक आहे, तुम्ही म्हणतायत म्हणून मी त्याला एक शेवटची संधी देतोय, पण पुन्हा जर तो असा वागला तर मात्र मला नाईलाजाने त्याला शाळेतून काढावं लागेल. त्यामुळे ह्याच्या पुढची जबाबदारी ही तुमची असणार आहे, लक्षात ठेवा. काय?